हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज हदग्याची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. अगदी 5 मिनिटात तयार होणारे झटपट, अगदी सोपी पद्धत, अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर बघा हो, हा हदग्याचं फूल म्हणजे हे उमललं नाही तर तुम्हाला उमललेलं देखील दाखवून कसं म्हणजे असं उमललेलं फूल आहे आणि कशी साफ म्हणजे कसं नीट करायचे ते पण सांगणार आहे. तर वरचं देठ तोडून घ्यायचं. आता जे असं फुललेलं असतं बघा हे असं, तर हे असं तोडायचं म्हणजे तुटलं असं सावकाश हाताने जरी केलं ना तर तुटून जातं. आणि ह्याच्या आतमध्ये जो असतो ना हे कावळा असतो, तर बघा असं वाकडा असं कावळा असतो, हा काढून टाकायचा नाही तर ह्याच्याने भाजी कडू त्यामुळं हा कावळा काढून टाकायचा.
कडू होते,
आणि अगदी अगदी म्हणजे झटपट रेसिपी तयार मिनिटात अगदी आपल्याला भूक लागली की सहज भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो.
होते. चला तर मग बनवूया झटपट रेसिपी. तर
सर्व आता फुलं नीट करून झालीत. अगदी कोणीही ही रेसिपी करू शकतं. आणि तुम्हाला मी फुलं म्हणजे नीट करायची पण सांगितलेली आहेत आणि भाजी पण सांगणार आहे तुम्हाला कशी झटपट बनवायची ते पहा. तर आता मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 1-1.5 चमचा तेल टाकलं. तुम्ही ज्या रोजचं भाज्यांना वापरता तेवढंच तेल टाका. आणि थोडीशी जिरी टाकली. जिरी तडतडल्यानंतर 4-5 लसणाच्या कुड्या बारीक कट करून टाकल्या आणि त्यानंतरनं लसूण पण थोडाफार लाल झाल्यानंतरनं आपण हदग्याची फुले स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून द्यायची. आणि हदग्याची फुले टाकल्यानंतरनं लगेच हलवायचं नाही. पूर्ण हदग्याची फुलं टाकून घेतल्यानंतर एक चिमट हळद टाकली. आपण घरातील साठवणीचा काळा मसाला बनवतो तो म्हणजे ह्या भाजीला म्हणजे तिखट भरपूर टाकावं लागतं, त्यामुळे मी 3 चम्मच म्हणजे जेवढं आपण घरामध्ये वापरातील टाकतो ना तेवढं टाकायचं, कारण ही भाजी गोड लागते, त्यामुळे मी 3 चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट टाकल्यानंतर हलवून घ्यायचं. आणि असं काहीतरी करता वेळेस म्हणजे असे काहीतरी करते वेळेस मी शूट वगैरे काढता वेळेस पकड किंवा काहीतरी म्हणजे असं होतंच, नेहमीचंच आहे माझं ते. पकड मला सापडत नव्हती लवकर आणि तेवढ्यात सापडली पुन्हा नंतरनं पकड. याची फुलं संपूर्ण हलवून झाल्यानंतरनं मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे 3-4 चम्मच, कारण तिखट भरपूर टाकलंय म्हटल्यानंतरनं जास्त प्रमाणामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकावा लागेल. शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यानंतरनं चवीपुरतं मीठ टाका. आता संपूर्ण फुलं हलवून घ्या आणि 2 मिनटं झाकून ठेवा, कारण अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये ही संपूर्ण भाजी बनवून तयार होते आणि तुम्ही आता भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. अगदी 4-5 मिनिटामध्ये ही भाजी तयार झाली. बघा भाजी वाफरल्याच मग सांगते कशी वाफलते ते. तर बघा 2 मिनटं झाकून ठेवल्यानंतर न बघा तुम्ही असं कडला म्हणजे असं मधभरात वगैरे कडला तेल म्हणजे असं सोडल्यासारखं होतं. आपण जेव्हा भाजीमध्ये वाटण टाकलेलं असतं बघा तर तेल कसं सुटतं ना तसं, तर तेल सुटलं म्हणल्यानंतर न भाजी वापरल्यासारखीच असते आपली. तर बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशी कशी आहे ते कमेंट करून सांगा.
मला चंद्रापाशी खालून झाडं लावा म्हणलं होतं मी, तर तुम्ही तिकडे त्यांच्याकडे दिली, त्यांनी लगेच
आणि तुम्ही पण एकदा बनवून बनवून आणि खावा पाणी नंतर मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली ते. आणि चॅनलवरती कोणी नवीन आला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. या सर्वांनी भाजी खायला. आणि व्हिडिओ कसा वाटला पुन्हा एकदा चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.